पारख पतसंस्थेचे संस्थापक व संस्थेचे माजी संचालक, ठेवीदार यांचे प्रांताधिकारी यांना निवेदन. 6 मे 2025 रोजी येवला येथील पारख पतसंस्थेच्या वतीने संस्थापक पंकज पारख व संस्थेचे सर्व माजी संचालक तसेच ठेवीदारांच्या सह सहाय्यक निबंधक कार्यालय, प्रांत कार्यालय, तहसील कार्यालय येथे प्रांत अधिकारी बाबासाहेब गाढवे यांना निवेदन देण्यात आले. याप्रसंगी संस्थापक पंकज पारख यांनी कै सुभाषचंद्रजी पारख नागरी सहकारी पतसंस्था च्या ठेवी परत मिळावे तसेच कर्जदार यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी व अवसायक, वसुली अधिकारी यांच्या बदल्या कराव्या असे निवेदनात म्हटले आहे. याप्रसंगी ठेवीदार यांच्या हातामध्ये फलक, ठेवीदार झाले करोडपती, कर्जदार झाले करोडपती, अवसायकाची बदली करा, कार्यक्षम अवसायक नियुक्त करा, थकीत कर्जदार निलेश पटेल 40 कोटी, थकीत कर्जदार उपेंद्र देसाई 15 कोटी कर्ज, मॅनेजर अजय जैन कर्जदार 10 कोटी, ठेवीदारांना न्याय द्या असे फलक हातात घेऊन ठेवीदारा व संस्थाचालक घोषणा दिल्या. पंकज पारख तसेच संस्थेचे माजी संचालक, ठेवीदार उपस्थित होते. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
सहकार खात्याने लक्ष, सहकार खात्याने लक्ष.
ठेवी, कर्जदारांनी कर्ज, कर्जदारांनी कर्ज, कर्जदारांनी कर्ज. वसुली अधिकाऱ्यांनी लक्ष, वसुली अधिकाऱ्यांनी लक्ष, सहकार खात्याने लक्ष, सहकार खात्याने लक्ष. वसुली अधिकाऱ्याची हकालपट्टी, वसुली अधिकाऱ्याची हकालपट्टी.
पारख पतसंस्थेचा विषय आहे. ठेवीदार इथे सगळे गोळा झाले आहेत. ठेवीदारांच्या ठेवी परत मिळाव्या आणि कर्जदारावर कडक कारवाई व्हावी आणि पतसंस्थेचे कर्मचारी जे आहेत, ज्यांनी अनियमितता करून संस्थेमध्ये बराच मोठा भ्रष्टाचार केलेला आहे, याची चौकशी करून त्यांना दंड व्हावा अशी आपल्याला कारवाई व्हावी, शिक्षा व्हावी अशी आमची विनंती आहे आणि आम्हाला सर्वांना आपण न्याय द्यावा अशी आमची विनंती आहे. संस्थेची आर्थिक स्थिती अशी आहे साहेब, 65 कोटी रुपये देणं आहे आणि 130 कोटी रुपये घेणं आहे. 4-5 कर्जदार असे आहे की त्यांची जर कडक वसुली केली तर 100% या ठेवीदारांचे पैसे जातात, 100%. आणि 2017 ते 2020 पर्यंत संस्था आमच्या ताब्यात होती तेव्हा 170 कोटी रुपये देणं होतं. अवसायकाची निवड होण्यापूर्वी आम्ही साधारण 100 कोटी रुपये लोकांचे परत दिले. अवसायकाच्या ताब्यात संस्था 4 वर्षापासून गेल्यानंतर अवसायकांनी 4 कोटी रुपये सुद्धा देण्याकरता प्रयत्न केले नाही. मध्यंतरीच्या काळामध्ये ज्या काही वसुल्या झाल्या त्याला सुद्धा आम्ही लोक जबाबदार आहोत. ह्या लोकांच्या मागे लागून काही ठिकाणी प्लॉट, काही ठिकाणी रो हाऊस वगैरे यांचा लिलाव काढायला लावले. हे मोठे मोठे जे यांना हे नोटीस देत नाही. जो व्यवस्थापक होता त्याच्याकडे सुमारे 10 ते 15 कोटी रुपये कर्ज आहे, त्याला आजपर्यंत साधी कुठली नोटीस सुद्धा नाही. त्याच्या पूर्ण परिवारावर कर्ज आहे, पण अधिकाऱ्यांनी आजपर्यंत त्याला साधी नोटीस सुद्धा दिली नाही. सगळे ठेवीदार गावामध्ये तुळतुळ करून फिरतात. तो त्याच्या घरी एसीमध्ये बसलेला आहे. 1968 साली त्याचा बाप येवल्याला आला, 1400 रुपये पगार होता आणि त्यांचा मुलगा 100 कोटीचा मालक आहे. तो कसा झाला याची चौकशी होऊन त्याच्यावर कारवाई व्हावी अशी आमची विनंती आहे.
झाली पाहिजे.
संदर्भात आम्ही आज प्रांत कार्यालय, तहसील कार्यालय, निबंधक कार्यालय इथे सर्वांना निवेदन देण्याकरता आलो आहोत. आमची या सर्व अधिकारी यांना विनंती आहे, पारख पतसंस्थेच्या ठेवी ह्या लवकरात लवकर मिळाव्यात, कर्जदारावर ज्या कठोर कारवाई व्हावी. ज्या अधिकाऱ्यांची पहिले निवड केलेली आहे, अवसायक आणि विशेष वसुली अधिकारी यांची बदली करून यांच्या ठिकाणी कार्यक्षम अधिकारी नेमावे, याकरता आम्ही सगळेजण निवेदन देण्याकरता आलो आहोत. संस्थेची आर्थिक परिस्थिती, संस्था जेव्हा आमच्या ताब्यात होती, जनतेच्या ताब्यात होती, तेव्हा देणदारी 170 कोटी रुपये होती. 2020 साली, 2020 नंतर संस्थेच्या ठेवी या 100 कोटीने आम्ही आमच्या मित्रांच्या सहकारांच्या आम्ही 100 कोटी लोकांचे परत दिले. 4 वर्ष झाले आज अवसायकाच्या ताब्यामध्ये संस्था आहे. अवसायक जे आत्ता होते, याच्या पहिले आणखीन वेगळे वेगळे 2-3 अवसायक होते, पण त्यांनी कुठलीही कारवाई केली नाही, कुठलाही व्यवहार केला नाही. कोणालाही संस्थेचा जो मॅनेजर आहे त्याच्याकडे 10 ते 15 कोटी रुपये कर्ज आहे. आजपर्यंत त्याला एक साधी नोटीस पण नाही. 10,000 रुपये आमचा ठेवीदार मागायला गेला तर त्यांना मिळत नव्हते. 15 दिवसापूर्वी अवसायक साहेबांनी ह्या विशेष वसुली अधिकाऱ्याला 5 लाख रुपयाचा चेक दिला. आम्ही पत्र दिलं होतं, त्याच्यानंतर दिला. 4 वर्षात कुठलीही कारवाई झाली नाही. ह्या लोकांवर कडक कारवाई व्हावी, कडक कारवाई यांची चौकशी व्हावी. मॅनेजरची कुठली येवले शहरात जेव्हा ते राहायला आले, येवल्यामध्ये वेगळ्या वेगळ्या गल्लीमध्ये 12 घरं त्यांनी आत्तापर्यंत बदलले. ज्याचं घर आज 3-4 कोटीचं आहे. 1500-1700 रुपये त्याच्या बापाला पगार असताना आज 100 कोटीचा मालक तो कसा झाला, याचीही डिपार्टमेंटनी चौकशी करावी व त्याच्यावर कडक कारवाई करावी. अन्यथा आम्ही सर्व ठेवीदार, मी व सर्व ठेवीदार, आम्ही सर्व, मी संस्थापक या नात्याने सुरुवात केली, पण आता जे बी पावलं उचलणार, मी व माझा परिवार पण ठेवीदार आहेत. आम्ही सर्व ठेवीदार आता कुठेही स्वस्थ बसणार नाही. आता महिना 15 दिवसाची आम्ही मुदत शासनाला व अधिकाऱ्याला देऊ. त्यांनी जर नाही केलं तर आम्ही सर्वजण इथे आमरण उपोषणाला आम्ही कार्यालयाजवळ बसू, याची शासनाने दखल घ्यावी. अशीच विनंती ह्या जिल्ह्याचे मंत्री दादाजी भुसे, माणिकरावजी कोकाटे, आपल्या जिल्ह्यावर फार प्रेम करणारे गिरीश भाऊ महाजन, या तिन्ही मंत्र्यांना व इतर जिल्ह्यातले खासदार, आमदार यांना आमची विनंती आहे की आमच्याकडे, आमच्या शेतकऱ्यांकडे लक्ष देऊन आम्हाला कशी आम्हाला मदत होईल, कसा आम्हाला न्याय मिळेल, ह्या लोकांवर कशी कारवाई होईल याची आम्ही सगळ्यांना विनंती करतो. तसंच पोलीस डिपार्टमेंटमध्ये मनमाड DYSP, नाशिकचे SP साहेब यांच्याकडे अनेक वेळेला कागदपत्राचे आम्ही पूर्तता केली, पण त्याचा निर्णय अजून काही लागला नाही. जिल्हा बँकेमध्ये 4 कोटी रुपये 3.5 वर्षापूर्वी आपले विड्रॉल झाले, पण आजपर्यंत ते आपल्या खात्याला आले नाही. याची संपूर्ण चौकशी करून त्या ज्या ज्या ज्यांनी कोणी जे पैसे काढले त्यांच्यावर कडक कारवाई करून त्यांना शासन व्हावं आणि सर्व आमदार, नामदार, खासदार साहेबांनी व सर्व अधिकाऱ्यांना हात जोडून विनंती आहे का आमच्या ठेवीदाराला न्याय मिळवून द्यावा, ही सर्वांना विनंती आहे.
पंकज शेठ आगे बढ़ो.
पारख पतसंस्था यातले आम्ही ठेवीदार आहोत. तर मोठे कर्जदार एकाचे 40 कोटी रुपये, एकाचे 10 कोटी रुपये हे गाव सोडून पळालेले, तरी यांच्यावर कारवाई व्हावी आणि आमचे पैसे लवकरात लवकर मिळावे ही आमची नम्र विनंती. अजून परत एक आत्ताचा ताजा किस्सा आहे का यावेळी पतसंस्थेतला जो शिपाई बाबा बाबा शेळके म्हणून, तर त्या रोहावचा निलाव झाला होता. तर आम्ही निलावाला आम्ही भाग घेतला होता. तर निलाव ते एका माणसाने घेतला, दुसरा पाटील म्हणून, आपलं पाटोळे म्हणून, सचिन चेतन पाटोळे म्हणून, तर तो निलाव क्लिअर झाला होता. त्याच्यानंतर हा बाबा शेवाळे बागेचा कर्मचारी असताना याच्या आईच्या नावावर खरेदी कस का झाली, ही चौकशी व्हावी.